मैत्रिणींनो, ही बॉर्डर माझी विणून झाली. आता काय करायचं बघा, दोनची चेन घ्यायची, एक आणि दोन, आणि आता आपल्याला काचबट्टी तयार करायची. आता हे जे आहे इथून पण हाफ डबल क्रोशे घ्यायचा आहे असा, प्रत्येक ह्यातून हाफ डबल क्रोशे घ्यायचे, हाफ डबल क्रोशे घ्यायचे, असे एकदाच काढायचं प्रत्येक ह्याच्यातून. असं सगळं हे इथपर्यंत विणून घ्यायचं या कडेपर्यंत. मग पाहूया मैत्रिणींनो, हे मोठं दिसलं ना म्हणून इथं दोन half double cro half double crochet घ्यायचे नाही, तिथं सुद्धा एकच हाफ डबल क्रोशे घ्यायचं. प्रत्येक ठिकाणाहून फक्त आता एकच हाफ डबल क्रोशे घ्यायचा आहे. तो पण पहा मी कसा करते तो असा. मैत्रिणींनो, हे सगळं झालं आपलं विणून इथपर्यंत. आता विणकाम पलटी करून घ्या आणि इथं पुन्हा एक आणि दोनची चेन घ्या आणि आता पुढून मागून पुढून मागून असे हे करत राहा, डबल क्रोशे करत राहा. म्हणजे हे आता आतून घेऊया. थांबा, हे मागून आणि हे पुढून असं करत राहा. म्हणजे ही अशी आपली बटनपट्टी किंवा काचपट्टी जे तुम्ही ठेवाल ते तयार होईल याच्यासारखं. मागचं कसं झालंय तसं, पण हे जास्त वेळेत इथं फक्त दोनच घ्यायचे असं होईल. इथं बटनपट्टी होईल ते विना कडेपर्यंत. मैत्रिणींनो, हे सगळं विणून झालं, आता इथपर्यंत आलं तर इथं कट करायचं हे आणि इकडचा भागही असाच विणायचा. मी मगाशी जे सांगितलं ना तुम्हाला, इथं धागा जॉईन करायचा आणि इथपर्यंत विणून घ्यायचं. ही जशी पट्टी तयार केली ना ही तशीच इकडची करून घ्यायची. मैत्रिणींनो, दोन्हीही काचबट्ट्या तयार झालेल्या आहेत, इकडची आणि इकडची. आता फक्त राहिलाय गळा. गळा कसा करायचा पाहूया आपण. गळा पण एकदम सोपा आहे मैत्रिणींनो. गळ्याला असा धागा जोडून घ्या आणि दोन टाके घ्या आणि नंतर असेच हाफ डबल क्रोशे करत चला प्रत्येक ह्याच्यातून, म्हणजे सुंदर असा गळा तयार होईल. हाफ डबल क्रोशे प्रत्येकातून.
असे हे सुंदर असा गळा तयार होईल. मैत्रिणींनो, आपल्याला हे पहा, स्वेटरची बॉर्डर झाली, स्वेटरची काच बटन पट्टी झाली. आता आपल्याला गळाही झालाय, गळाही झालाय हा पूर्ण. आता आपल्याला फक्त बाही काढायची. बाही कशी काढायची ते पहा, ते पण सोपं आहे, मी तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो, इथं हे सिंगल क्रोशे होते की नाही चार, त्याच्या कडेचा जो सिंगल क्रोशे आहे ना चौथा, त्याच्यामध्ये धागा जोडून घ्यायचा आपल्याला, असा टच करून घ्यायचा आणि एक आणि दोनची चेन करून घ्यायची. आणि नंतर काय आहे, डबल क्रोशे करून घ्यायचे सगळे. आता इथं चारचे चार होतील, दोन तीन आणि हे लास्टचा चौथा. आता हा मधला झाला. आता नंतर काय करायचं, ही डबल क्रोशे सगळीकडून करून घ्यायची, कारण डबल क्रोशेचीच लाईन आहे. इथं पण बघा आपल्याला पहिल्यांदा हे डबल क्रोशे दिसतात आणि नंतर पाकळ्या आहेत. जसं हे आहे ती हीच विण बाहीला पण करून घ्यायची. मग आता ही डबल क्रोशेची लाईन आहे, सगळीकडं डबल क्रोशेचा राऊंड तुम्ही पूर्ण करून घ्या असा, ह्या बाहीचा सगळा डबल क्रोशेचा राऊंड पूर्ण करून घ्यायचा हा गोल. पुढे आहे तसेच सगळी विण विणायची, काही वाढवायचा नाही टाका आणि कमीही करायचा नाही, कलर पण बदलायचा नाही, आहे तशी सगळी विण तयार करायची अशीच. फक्त नंतर लास्टला हे करायचं असं, ते मी नंतर लास्टला तुम्हाला सांगते. मैत्रिणींनो, हे बाहीचे तीन राऊंड झालेत पहा, पाकळी डबल क्रोशे, पाकळी डबल क्रोशे, पाकळी डबल क्रोशे, असे हे पाकळीचे एक दोन तीन, तीन राऊंड झाले. आता हे डबल क्रोशे आले. आता आपण बाहीची बॉर्डर करून घेऊया. मैत्रिणींनो, जिथून हा धागा जोडलाय ना, सुरुवात केली तिथं हा धागा आता परत दुसरा निळ्या कलरची करायची ना बॉर्डर दुसऱ्या, त्यामुळे कलर तिथूनच जोडून घ्यायचा आहे. जोडल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. मैत्रिणी, आता बाहीची बॉर्डर आपण बनवूया. धागा जोडून घेतलाय. आता काय करायचं, हे बघा, दोन डबल क्रोशे करून घ्यायची, नाही दोनची चेन करून घ्यायची, एक आणि दोनची चेन केल्यानंतर काय करायचं बघा, हाफ डबल क्रोशे करायचे प्रत्येक ह्याच्यातून, हाफ डबल क्रोशे. तर इथून हाफ डबल क्रोशे करायचं असा, परत इथून हाफ डबल क्रोशे करायचा, हा दुसरा झाला हाफ डबल क्रोशा, हा तिसरा हाफ डबल क्रोशा, हा चौथा हाफ डबल क्रोशा आणि पाचव्या हाफ डबल क्रोशाला काय करायचं, हाफ डबल क्रोशे पहिले करून घ्या, नंतर मी तुम्हाला सांगते कसं करायचं ते. हाफ डबल क्रोशेच पहिल्यांदा सगळे करून घ्या.
जसे आपण कमरेची बॉर्डर केली ना तशीच बॉर्डर करून घ्यायची. हे झाले सगळे हाफ डबल क्रोशे बाहीचे. आता काय करायचं पुढं बघा, पुढं पुन्हा दोनची चेन घ्या आणि आता काय करायचं बघा, पुढून मागून पुढून मागून असे डबल क्रोशे घ्यायचे. हा आता आपण मी पुढून घेतलाय, हा इथून पुढून घ्यायचा, नंतरचा पाठीमागून म्हणजे खालून सुई घ्यायची आणि तो डबल क्रोशा असा काढून घ्यायचा. परत हा दुसरा झाला, तिसरा समोरून, चौथा खालून सुई, चार डबल क्रोशे असे झाले का. पाचव्याला बदल काय करायचं बघा, हे आहेत ना हे दोन घ्यायचे, आता दोन टाके घ्यायचे आणि असं एक डबल क्रोशा तयार करून घ्यायचा. आणि परत प्रत्येक पाचव्या टाक्याला चार टाके फुल झाले करून डबल क्रोशाचे की पाचवे दोन टाके घ्यायचे, म्हणजे बाही ही कमी कमी होत जाईल, म्हणजे बाळाचा हात त्यातून निघणार नाही, छोटी छोटी बाही अशी होत जाईल. असं करा. आणि मैत्रिणींनो तरीसुद्धा तुम्हाला मोठी वाटत असेल तर तुम्ही ना दुसऱ्या राऊंडला सुद्धा पाच नंतर दोन दोन किंवा दोन नंतर दोन दोन असे कमी कमी करत जा. तुम्हाला पाहिजे तेवढी बाही तुम्ही ठेवा. मी पाच पाच नंतर कट करणार आहे, चार चार नंतर पुन्हा दोन दोन टाक्यामधून घेणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जास्तही घेऊ शकता, कमी किती करायचं ते तुम्ही तुमच्या मनाने घ्या. म्हणजे आपल्या दोन्ही बाही आपण सेम सेम करू आणि आपण व्हिडिओ आपला संपवून टाकू. खूप सविस्तर सांगायचं म्हटल्यानंतर ना व्हिडिओ खूप मोठा होतो. मैत्रिणींनो पाचवा डबल क्रोशाचे दोन टाके घेताना बाहेरून घ्या किंवा आतून घ्या, जो तुमचा क्रम येईल तसा घ्या. नाही तर म्हणाल तुम्ही असं कसं घ्यायचं मग मॅडम, तसं नाही. जो क्रम येईल ना, समजा बाहेरून आला तर बाहेरूनचे दोन घ्या, आतून आला तर आतूनचे दोन घ्या आणि बाही तयार करा. मैत्रिणींनो मला जर बाही मोठी वाटते तर आपण आणखी घटूया. इथपर्यंत झाला माझा वेढा पूर्ण. आता बघा <clears throat> आपण काय करू, हा एक झाला, हा बाहेरून दुसरा आणि हा आतून जो आहे तो पुन्हा आपण दोन्ही कमी करूया, असा आणखी कमी होईल. मग म्हणजे मी काय केलं, दोन धाग्यानंतर दोन घेतले ना टाके की पुन्हा सुटसुटीत इथं जे मध्ये दोन आहेत ना ते दोन घ्या, असे एक आणि दोन, तिसऱ्याला परत दोन धाग्यामधून धागा काढा, म्हणजे आणखीन घटत घटत जाईल. तर हे केलं मी बाहेरून, पुन्हा हा केला मी आतून, त्याच्या पुढं हे दोन घ्यायचे बाहेरून असे डबल क्रोशा घटवायचे, म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढं आपण घटवू शकतो आणि बाही कमी करू शकतो. असं कमी करा म्हणजे बाळाचा हात लहान असेल तो बाहेर निघणार नाही. मैत्रिणींनो ही बाही तयार झाली पहा.
ह्या बॉर्डरसारखी एवढीच मी बाही ही तयार केलेली आहे. तुम्ही पण अशीच बाही तयार करा. दुसरी पण ही एक झाली, दुसरी पण अशीच करा आणि swater पूर्ण होईल आपला आणि व्हिडिओ पण संपेल.